आढळा धरणात पाण्याची जोरदार आवक सुरू, यंदा लवकरच धरण भरण्याची शक्यता. अकोले तालुक्यातील देवठाण येथील आढळा धरण परिसरात जोरदार पावसाची आवक सुरू असून 2-3 दिवस सतत सुरू झालेल्या पावसामुळे देवठाण व केळी रुमनवाडी या दोन गावातील पावसाचे दृश्य आपण पाहतात. धरणात अशीच पावसाची आवक सुरू राहिली तर धरणाच्या इतिहासात जूनमध्ये धरण भरल्याचे पहिल्यांदाच पाहावयास मिळणार आहे.
मित्रांनो, गेले 2 दिवसापासून संततधार पाऊस चालू असताना देवठाण आढळा धरण असं पूर्ण भरण्याच्या स्थितीमध्ये आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण असं डोंगरांना चालू झालेले आहे. असे लहान लहान ओढे कालपासून, काल बुधवारपासून चालू आहे. बुधवार दिनांक 18 तारखेपासून ह्या आपण दृश्य बघू शकता डोंगराचं. बुधवारपासून हे दृश्य तयार झालेलं आहे आणि आढळा नदीला सुद्धा पूर आलेला आहे. तर आढळा नदीला दुपारी 2 वाजता पूर आलेला आहे. आज 19 तारखेला 19/6/2025 रोजी दुपारी 2 वाजता आढळा नदीला सुद्धा भरपूर असा पूर आलेला आहे आणि इथं दोडक नदीमध्ये सुद्धा भरपूर असं पाण्यानं दमदार हाजरी सुरू केलेली आहे. पूर्ण डोंगरांना ह्या पद्धतीनं असे पाझरच पाझर फुटलेले आहे.
महावृत्तवेधसाठी देवठाण परिसर प्रतिनिधी नारायण पथवे यांच्याकडून.